नव्हता. मिडॉन क्षेत्ररक्षक तैनात करण्यात आलाय. बॅकफुटवरून मोठा फटका खेळलाय ना लाईन वरती कंट्रोल. हे होता फलंदाजाला आमंत्रण, ज्याचं दोन्ही हात प्रसाद. हॅलो.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आणखीन एक मोठा फटका, middle of the bat, second in a row, fantastic sixer. चांगला फटका मैदानावरती कव्हरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आणि चेंडूची शर्यत. यावेळेला मात्र आणखीन एक मोठा फटका, चेंडू सीमारेषा पार, फरार, चौकार. या पद्धतीचं क्षेत्ररक्षण डीप मध्ये तैनात करण्यात आलंय. मोठा फटका, जबरदस्त टायमिंग, चेंडू जाईल रे श्री धावीर महाराजांना नतमस्तक होईल चेंडू. यांचं त्रिकूट समेळ मैदानावरती प्रसादने दाखवून दिलंय. चला, आणखीन एक मोठा फटका, जबरदस्त टायमिंग, टोल वसूल केलाय. चेंडू जाईल लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. षटक क्रमांक 3, गोलंदाजीमध्ये होईल बदलाव. पहिला चेंडू, ना लाईन वरती कंट्रोल ना लेंथ वरती नियंत्रण.